खासदार स्मिताताई वाघ यांनी भडगाव येथे अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत नुकसानग्रस्तांशी साधला संवाद. भडगाव शहरात मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करत नुकसानग्रस्तांशी खासदार स्मिताताई वाघ यांनी संवाद साधत धीर दिला. समवेत मुख्याधिकारी रवींद्र लांडे, शेतकरी संघ संचालिका माननीय नगरसेविका योजना पाटील, माननीय अध्यक्ष सोमनाथ पाटील, भडगाव मंडळ अध्यक्ष विनोद नेरकर, कसगाव मंडळ अध्यक्ष अनिल पाटील, तालुका चिटणीस भगवान पाटील, शैलेश पाटील, डॉक्टर पंकज जाधव, दिलीप वाघ, भूषण देवरे, डी डी पाटील नुकसानग्रस्तांशी संवाद साधत धीर दिला. सरकारी दवाखाना, अग्निशामक केंद्र, शिवनेरी गेट परिसर, जय हिंद कॉलनी, मराठी शाळा परिसर, शेतकरी संघ, फ्रूट सेल, दत्ताबा शॉपिंग, तहसील कार्यालय समोरील परिसर तेथील नुकसानीची पाहणी करत सरसकट पंचनामे करा व तात्काळ मदतीसाठी प्रस्ताव पाठवा आणि भविष्यात अशी परिस्थिती निर्माण होणार नाही यासाठी बंद स्थितीत असलेल्या मोऱ्या दुरुस्त करणे, नवीन मोऱ्यांचा प्रस्ताव स्थानिक नगरसेवक, लोकप्रतिनिधी यांचे मार्गदर्शन घेत तयार करून त्वरित पाठवा असे खासदार स्मिताताई वाघ यांनी मुख्याधिकारी रवींद्र लांडे यांना सूचित केले. Mdtv news साठी तालुका प्रतिनिधी सतीश पाटील, भडगाव.
परिस्थिती म्हणजे जेव्हा पाऊस पाहिजे होता तेव्हा पाऊस आला नाही. मागून पाऊस आला तर परिपक्व होण्याच्या वेळेस तर ते कोंब फुटत आहे,
आणि खराब होत झालेलं आहे पूर्ण कर.
खराब झालेला आहे.
हां हां. म्हणजे आणि किती खर्च लागलेला आहे आता परत?
या याला खर्च तरी चाळीस फक्त पंचेचाळीस हजार रुपये लागलेला आहे.
लागलेला आहे. आणि आता की जो मग आता खराब झालेला आहे त्या त्याच्यातून ते लागलेला खर्च निघेल का?
जेमतेम निघेल तर निघेल, नाही तर काही निघणार बी नाही, कारण की भावच नाही आहे शेतीमालाला, भाव नाही.
निघणार नाही. भाव नाही आहे.
हा बाराशे रुपये मागताय, मग तोडणीचा खर्च, काढणीचा खर्च.
अच्छा.
पण हे काय आहे, परिस्थिती अशी आहे की आम्हाला रब्बीचं पीक घ्यावायचं आहे म्हणून याला काढून टाकताय.
काढून टाकताय. मग आता हे जे कापणी मकाचे जे काही कापणीसाठी काही मजूर लावले आहे का?
मग मजुरी लावले ना, उक्ती बटाई दिले म्हणजे उधळं दिलेलं आहे,
मजूर. हां, की बुवा तुम्ही कापून घेऊन जा.
कापून सर्व तयार करून द्या आम्हाला.
आता हे जे तुम्ही मग मका जे कंच का काढणे चालू आहे, याच्यानंतर अजून परत ग गोळा करण्यासाठी मजूर लागेल.
मग गोळा करणे, कापणे, हे बाहेर तोटे फेकणे,
हां. हां. आणि त्यानंतर मशीनच्या साहाय्याने प
मशीनच्या साहाय्याने काढावं लागेल,
तो खर्च अजून वाढेल.
तो खर्च लागेल.
अच्छा. म्हणजे प प परवडतं आहे का या शेतकऱ्याला बाराशे?
काही परवडासारखं नाही आहे, भाव बी नाही आहे आणि निसर्गाची बी मार आहे, डबलला ते फटका बसतोय.
म्हणजे दो बसतो आहे. अच्छा अच्छा. काय नाव आहे दादा आपलं?
माझं नाव भगवान वामन बडगुजर.
ओके.